नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. काळजी गर्भवतीची. गर्भारपण बाळंतपण म्हणजे स्त्रीचा दुसरा जन्मच. या काळात तिचे स्वतःचे आरोग्य आणि तिच्या शरीरात वाढत असलेल्या गर्भाचे आरोग्य याची दुहेरी जबाबदारी तिला आणि तिच्या कुटुंबियांना निभावून न्यायची असते. म्हणूनच या काळातील आहार, आसने, पथ्यापथ्य यांचे नेमके ज्ञान सर्वांना गरजेचेच आहे. गर्भवतीसाठी पोषक आहार. गर्भावस्थेत बाळाच्या आरोग्याची जडणघडण होत असते. या काळात आहाराकडे नीट लक्ष दिल्यास गर्भवती स्त्रीचे स्वतःचे व बाळाचे आरोग्य नीट राहायला पुढे आयुष्यभर मदत होते. सत्वपूर्ण व संतुलित आहार एकंदर आरोग्यासाठी हवाच. गर्भवतीने खाल्लेल्या अन्नापासून तयार झालेला आहार रस हाच गर्भाचे पोषण आणि त्याची वाढ करत असतो. त्यामुळे गर्भवतीने आहाराकडे लक्ष देणे अतिशय आवश्यक असते. आहार रस योग्य स्वरूपात आणि पुरेशा प्रमाणात तयार होण्यासाठी गर्भवतीने विशेषत्वाने काळजी घ्यायला पाहिजे. हे सांगताना चरकाचार्य म्हणतात, अर्थात गर्भवती स्त्रीच्या आहार रसाला तीन जबाबदार तीन जबाबदाऱ्या पार पाडायच्या असतात. एक, स्वतः गर्भवतीच्या शरीराचे पोषण करणे. दुसरी, स्तनाच्या निर्मितीसाठी तयारी करणे आणि तिसरी म्हणजे गर्भाची वृद्धी व पोषण करणे. असे तिहेरी काम व्यवस्थित होण्यासाठी आहाराची योजनाही विचारपूर्वक करावी लागते. संतुलित आहाराचे महत्त्व गर्भावस्थेत आणखी वाढते.
आहारात कोणत्याही प्रकारची कमतरता राहिल्यास त्या आवश्यक पोषक तत्वापासून गर्भ वंचित राहतो. त्याचा परिणाम गर्भाच्या वाढीवर होऊ शकतो. कधी अचानक गर्भपात होऊ शकतो तर कधी नियत वेळेच्या आधीच बाळंतपण होऊ शकते. जन्मतः बाळाचे वजन कमी असू शकते किंवा अशक्त प्रकृतीचे बाळ जन्मू शकते. हे दुष्परिणाम टाळण्यासाठी गर्भवतीने आहाराकडे विशेष लक्ष द्यायला हवे. पाणी. गर्भवतीचे पिण्याचे पाणी किमान पंधरा ते वीस मिनिटे उकळून निर्जंतुक केलेले असावे, कारण पाण्यातून चुकूनही जंताचा प्रादुर्भाव झाला तर शरीरावश्यक जीवनसत्वे आणि मुख्यत्वे लोह शरीराला पुरेशा प्रमाणात मिळू शकत नाही. पर्यायाने वजन कमी होणे, अपचन होणे वगैरे त्रास होऊ शकतात. गरोदरपणात जंताचा नाश करणारी तीव्र औषधेही देता येत नसल्याने पाणी उकळूनच प्यावे. पाणी उकळताना त्यात वाळा, चंदन, नागरमोथा इत्यादी द्रव्यापासून तयार केलेले जलसंतुलन चूर्ण टाकल्याने त्याचे लाभ वाढतातच. गर्भाच्या मेंदूच्या विकासावर सुवर्णभारित जलाचा उत्तम उपयोग होतो. सुवर्णभारित जल तयार करण्याकरिता पाणी उकळून घेत असताना चोवीस कॅरेट सोन्याच्या चांदीच्या साखळीत गुंफलेला छोटा पातळ पत्रा त्यात टाकून ठेवावा. हा पत्रा केवळ याच उपयोगासाठी ठेवावा. जल सुवर्णभारित करण्यासाठी अंगठी अथवा तत्सम अन्य एखादा दागिना वापरू नये. गर्भवतीने आहारात कोणकोणते पदार्थ घ्यावेत हे आता आपण पाहूया. दूध. नैसर्गिक रूपात प्रथिने व कॅल्शियम प्राप्तीसाठी दूध सर्वोत्तम होय. बाळाचे धातू परिपूर्ण व्हावेत, हाडे मजबूत व्हावीत यासाठी दूध मोलाचा हातभार लावते. कैक वेळा बाळंतपणानंतर स्त्रीची हाडे कमकुवत होताना दिसतात. पर्यायाने कंबरदुखी, सांधेदुखीसारखे त्रास मागे लागतात. हे परिणाम गर्भावस्थेत व नंतरही कॅल्शियम पुरेशा प्रमाणात न मिळाल्याचे असू शकतात. त्या दृष्टीने आधीपासूनच सकाळ संध्याकाळ कपभर दूध प्यावे.
आयुर्वेद शास्त्रेनेही जीवनशक्ती, ओज शक्ती वाढविण्यात दूध श्रेष्ठ असल्याचे सांगितले आहे. बाळाची शारीरिक व बौद्धिक वाढ व्यवस्थित होण्यासाठी दूध महत्त्वाचे ठरते. आधुनिक विज्ञानानुसार दुधामधून जीवनसत्व ब आणि जीवनसत्व अ ही मिळतात. दूध ताजे आणि शुद्ध असणे सर्वात चांगले. पॅकिंग केलेले दूध वापरल्यास ते फक्त पाश्चराइज केलेले असावे. होमोजिनाइज, स्क्रीम किंवा टोन दुधाचा वापर न करणेच चांगले. तसेच दूध उकळी येईपर्यंत व्यवस्थित तापवलेले असावे आणि शक्यतोवर कोमट किंवा सामान्य तापमानाचे झाल्यावर प्यावे. फ्रीजमधले थंडगार दूध न पिणेच इष्ट. दूध क्रीम काढलेले नसावे, तसेच फार पातळही नसावे. घट्ट दूध प्यायचे नसल्यास त्यात थोडे पाणी घालून उकळून प्यावे. दूध पचत नसेल म्हणजे दूध प्यायल्यानंतर गॅसेस होणे, पोट जड होणे किंवा जुलाब होणे वगैरे त्रास होत असतील तर सुंठ आणि वावडिंग घालून उकळलेले दूध प्यावे. त्यासाठी पाऊण कप दुधात सुंठीचा चेचलेला एक सेंटीमीटर लांबीचा तुकडा, वावडिंगचे दहा बारा दाणे आणि अर्धा कप पाणी घालावे. हे सर्व मिश्रण मंद आचेवर पाव कप पाणी उडून जाईपर्यंत उकळावे आणि गाळून घ्यावे. असे संस्कारिक दूध पचायला सोपे असते. अनेकदा दूध आवडत नाही, वजन वाढेल वगैरे कारणाने स्त्रिया दूध प्यायची टाळाटाळ करतात. पण दूध न घेतल्याने होणारे स्वतःचे आणि बाळाचे नुकसान अन्य कोणत्याही उपायाने भरून येऊ शकत नाही, हे लक्षात ठेवायला हवे. संपूर्ण गर्भावस्थेमध्ये सकाळ संध्याकाळ कपभर दुधात दीड दोन चमचे संतुलन शतावरी कल्प घालून घेणे अतिशय फायदेशीर ठरते. मात्र शतावरी कल्प शास्त्रीय पद्धतीने व उत्तम प्रतीच्या शतावरीपासून तयार केलेला आहे याची खात्री असून घ्यावी. गर्भवती स्त्रीचे पोषण, गर्भाची योग्य वाढ व स्तन निर्मितीची तयारी या तिन्ही जबाबदाऱ्या पार पाडण्याची क्षमता शतावरी कल्पात असल्याने गर्भावस्थेचे नऊ महिने व प्रसूतीनंतरही बाळ अंगावर दूध पीत असेपर्यंत दूध व शतावरी कल्प चालू ठेवावे.
पोषणाबरोबरच शतावरीमध्ये स्त्रीचा बांधा उत्तम ठेवण्याचीही क्षमता असल्याने गरोदरपणात आणि बाळंतपणानंतरही स्त्रीचे वजन अवाजवी वाढू नये न देणे यामुळे साध्य होते. लोणी, ताक, तूप. दुधापासून बनवलेले घरचे ताजे लोणी, गोड ताक आणि साजूक तूप हे तीनही घटक संतुलित आहारासाठी अत्यावश्यक असतात. गर्भवतीने आणि खरे तर कुटुंबातल्या सर्वांनीच घरचे ताजे लोणी व शुद्ध तूपच खाणे अभिप्रेत आहे. ताजे लोणी शीत गुणधर्माचे असून जीवनशक्ती वाढविणारे, उत्तम कांती देणारे, ताकद वाढविणारे व अग्निदीपन करणारे आहे. गर्भारपणात मुख्यतः शेवटच्या तीन चार महिन्यात मूळ व्याधीचा त्रास होण्याचा संभव असतो. लोणी मूळ व्याधीवर औषधासारखे सांगितलेले असल्याने गर्भारपणात सुरुवातीपासून एक दोन चमचे लोणी साखर खाल्ल्यास मूळ व्याधीला प्रतिबंध होऊ शकतो. ताजे गोड ताक हेही रोज दुपारच्या जेवणानंतर लगेच घेणे पचनाकरता व एकंदर आरोग्याकरता चांगले असते. आयुर्वेदाने ताक वातकफशामक, पचायला हलके, पोटाच्या कोणत्याही तक्रारीसाठी पथ्यकर सांगितले आहे. अन्न रुची नसणे, ॲनिमिया आणि गॅसेस वगैरे तक्रारीमध्ये लाभदायक असल्याने गर्भारपणात विशेष उपयोगी आहे. कित्येक स्त्रियांना गर्भारपणाच्या शेवटच्या तीन चार महिन्यात अंगावर सूज येताना दिसते. ताक सूज कमी करणारे असल्याने गर्भारपणात नियमित घेणे उत्तम असते. फक्त ताक दुधाहूनही पातळ असेल याकडे लक्ष ठेवावे. तसेच ताक करताना दह्यात पाणी घालून व्यवस्थित घुसळणेही महत्त्वाचे आहे. ताक म्हणजे निव्वळ पातळ केलेले दही नव्हे, त्यावर घुसळण्याचा संस्कार होणे महत्त्वाचे असते. त्यातून लोणीही काढून घेतलेले असावे. बाजारात मिळणारी नमकीन किंवा मिठी लस्सी ताकाला पर्याय होऊ शकत नाही. वाटीभर ताकात पाव चमचा जिऱ्याची पूड व दोन चिमूट काळे मीठ टाकून घेतल्यास ताक चवदारही लागते आणि अधिक फायदेशीरही होते. आयुर्वेदाने तूप श्रेष्ठ व अमृत सदृश सांगितलेले आहे. तूप सर्व स्निग्ध द्रव्यामध्ये श्रेष्ठ असून तिन्ही दोषांना संतुलित करणारे आहे.
एकंदर जीवनशक्ती, रोगप्रतिकारशक्ती व ताकद वाढविणारे असून डोळे, कान वगैरे इंद्रिय उत्तम क्षमतेची राहण्यास मदत करणारे आहे. बुद्धी, स्मरणशक्ती व आकलनशक्ती तुपामुळेच वाढतात. म्हणूनच नियमित तूप खाल्ल्याने गर्भवतीला स्वतःला तर फायदा होतोच, बरोबरीने बाळही बुद्धिसंपन्न होण्यास मदत मिळते. तूप किती आणि कसे घ्यायचे असा एक प्रश्न सगळ्यांनाच पडतो. सर्वसामान्यांनी रोज किमान चार ते पाच चमचे साजूक तूप आवर्जून घ्यायला हवे. गर्भारपणात स्त्रीने सकाळच्या जेवणात तीन चार चमचे व संध्याकाळच्या जेवणात तीन चार चमचे तूप अवश्य सेवन करावे. स्वयंपाक करताना फोडणीसाठी तूप वापरले तरी चालते. तरीही जेवण वाढल्यानंतर वरण भात, पोळी यावरही वरून तूप नक्की घ्यावे. घडी घरी कढवलेले गाईच्या दुधाचे तूप सर्वात चांगले. ते पुरेशा प्रमाणात न मिळाल्यास घरी केलेले म्हशीच्या दुधाचे तूप वापरायला हरकत नाही. गर्भारपणात कॅल्शियमप्रमाणेच लोहाचीही अधिक आवश्यकता असते. लोहावर शरीरातील महत्त्वपूर्ण रक्तधातू अवलंबून असतो. रक्तधातू पुरेशा प्रमाणात नसला तर स्त्रीला गर्भारपणात अशक्तता, छातीत धडधडणे, थोड्याही कामाने थकवा, निस्तेजपणा वगैरे त्रास होतात. गर्भाचाही परिपूर्ण विकास होत नाही. मूल जन्मतः अशक्त व कमी वजनाचे होण्याची शक्यता असते आणि प्रसूत होतानाही विविध समस्या उद्भवू शकतात. लोहासाठी पालक, मेथी, माठ, चाकवत, चवळी यासारख्या ताज्या पालेभाज्या आहारात रोज असाव्यात. क्वचित आंबट चुका, मुळ्याची पाने, अळू, सरसो वगैरे भाज्या आहारात ठेवता येतील. महत्त्वाचे म्हणजे लोहतत्वाच्या संपूर्ण चयापचयाकरता क जीवनसत्वाची आवश्यकता असल्याने पालेभाज्या खाताना वर थोडेसे लिंबू पिळावे. शिवाय आहारात काळ्या मनुका, काळे खजूर, बीट, डाळिंब, सफरचंद, आवळा, केशर इत्यादींचा समावेश असावा. अन्न शिजवताना थोडा गुळाचा वापर करण्या करण्यानेही लोह मिळण्यास चांगली मदत होते.
गहू, नाचणी, प्रकृतीला मानवणारी आणि पचायला फार जड नसणारी सालासकटची कडधान्य, नारळ, खारी, खसखस, डिंकाचे लाडू हे कॅल्शियम आणि लोहासाठी चांगले. स्वयंपाक करताना नॉनस्टिक कोटिंग किंवा स्टेनलेस स्टीलच्या भांड्याऐवजी लोखंडाची कढई, तवा, पळी वापरणे अधिक चांगले, कारण त्यातूनही शरीरात लोह वाढण्यास मदत मिळते. एरवीही लोखंडाची पळी वगैरे वापरणे चांगलेच, पण गर्भारपणात मात्र ते आवर्जून करावे. एक गोष्ट विशेषतःने सांगायची म्हणजे अन्न असो वा औषध, ते नैसर्गिक व शुद्ध असेल तरच अंगी लागते. शरीराकडून स्वीकारले जाते आणि पर्यायाने आपले काम करण्यास सक्षम ठरते. उदाहरणार्थ, मोसंबीचा ताजा रस घेतल्याने मिळणारे समाधान आणि फायदा मोसंबीचा मोसंबीचा फ्लेवर टाकून तयार केलेले सरबत पिण्यापेक्षा अनेक पटीने अधिक असते हे आपण सर्वच जाणतो. लोह, कॅल्शियमच्या बाबतीतही तेच आहे. प्रयोगशाळेत रासायनिक द्रव्यांच्या मिश्रणाने तयार केलेले लोह किंवा कॅल्शियम शरीरात गेल्यानंतर स्वीकारले जाईलच असे नाही. अनेकांना लोहांच्या गोळ्यांनी मलावष्टंभ होतो तो यामुळेच. शिवाय अशा अनैसर्गिक पद्धतीने तयार केलेल्या गोळ्यांमुळे शरीरात उष्णता वाढू शकते, ज्याचा परिणाम गर्भवती व बाळ दोघांवर होतो. म्हणूनच आहारातून कॅल्शियम व लोह मिळविता येईल तेवढे चांगले, कारण ते नैसर्गिक असल्याने व्यवस्थित पचू शकते आणि त्याचे शोषणही योग्य प्रकारे होऊ शकते. आयुर्वेदात अशी अनेक प्रभावी औषधे आहेत की ज्यांचा उपयोग लोह व कॅल्शियम वाढवण्यासाठी होतो आणि त्यांचा अशा प्रकारचा कोणताही दुष्परिणाम होत नाही. प्रवाळ भस्म किंवा पिष्टी, मौक्तिक भस्म वगैरे औषधे शीत असूनही कॅल्शियम वाढवणारी असल्यामुळे प्रवाळ पंचामृत, संतुलन पित्त शांती ही औषधे नऊही महिने निशंक मनाने घेता येतात. रक्तधातूच्या पोषणासाठी नवायास लोह, मंडूर भस्म, सुवर्णमाक्षिक भस्म, केशर वगैरे उत्तम होत. फेरिनॉम हिमोसॅन तसेच संतुलन शांती रोजमुळे रक्तधातूंचे पोषण झाले की एकंदर आरोग्याबरोबरच तेजस्वी अंगकांतीचाही लाभ होतो.
अशा प्रकारचे लोह व कॅल्शियम व्यवस्थित घेतल्याने बाळंतपणानंतर सहसा दिसणाऱ्या केस गळणे, कंबर दुखणे, हाडांची ताकद कमी होणे वगैरे तक्रारींना प्रतिबंध होतो. डाळी, कडधान्य व धान्य. सकाळ व संध्याकाळच्या जेवणात एक वाटी तरी आमटी व साधे वरण असायलाच पाहिजे. मूग आणि तूर या दोन्ही डाळी रोजच्या वापरासाठी उत्तम, कारण त्या पचावयास सोप्या, शरीरपोषक व बहुधा सर्व प्रकृतींना अनुकूल असतात. एकंदर शरीरशक्तीसाठी प्रोटीन्सची आवश्यकता असते आणि गर्भारपणात तर ही आवश्यकता अधिकच असते, कारण गर्भाचे संपूर्ण अस्तित्व त्याच्या शरीराची घडण प्रथिनांवरच अवलंबून असते. मुगाची उसळ तर उत्तम असतेच, पण मटकी, मसुराची व कुळथाची उसळही कधीतरी खाण्यास हरकत नाही. ताजा गावरान मटार मिळत असल्यास त्या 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 ऋतूत अधूनमधून घ्यायला हरकत नाही, पण शक्यतो उडदाची, हरभऱ्याची डाळ किंवा चणा, छोले, चवळी, राजमा, पावटा, वाटाणा यासारखी कडधान्य कमीत कमी प्रमाणात घ्यावीत. सोयाबीनसारखी पचायला फार जड असलेली कडधान्य टाळलेलीच बरी. रोजच्या जेवणात एक वेळेला मोड आलेल्या कडधान्यांच्या उसळीचा थोड्या प्रमाणात समावेश करावा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोड आलेली कडधान्य वाफवून व शिजवूनच वापरावी. आजकाल चुकीच्या प्रचारामुळे लोक मोड आलेली कडधान्य कच्चे सॅलडच्या रूपात किंवा जास्त प्रमाणात खाताना दिसतात, परंतु अशी कच्ची कडधान्य पचायला दुष्कर असतात व याच्या अतिरिक्त सेवनाने हळूहळू पचनावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे आपल्या भारतीय जेवणातील उसळीप्रमाणे मोड आलेले मूग, मटकी वगैरे कडधान्य शिजवूनच खावीत. शाकाहारी आहारातून प्रथिने अपुऱ्या प्रमाणात मिळतात असाही एक चुकीचा समज समाजात आढळतो. परंतु संतुलित आहार घेतल्यास, अर्थात आहारात दूध, डाळी, कडधान्य, सुकामेवा वगैरे गोष्टी योग्य प्रमाणात अंतर्भूत केल्यास प्रोटीन्सची कमतरता होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. शिवाय लक्षात घेण्याजोगी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रोटीन्स हवेत या नावाखाली मांसाहार, सोयाबीन किंवा जड व कच्ची कडधान्य खाल्ली तरी ती जोपर्यंत पचत नाहीत तोपर्यंत त्याचा उपयोग होत नाहीच.
त्यामुळे पचायला सोप्या व आपल्या प्रकृतीला अनुकूल असणाऱ्या गोष्टीतूनच प्रोटीन्स मिळवणे इष्ट होय. धान्य हा आहारातील मुख्य घटक होय. भात पोळीने वजन वाढेल या भीतीने आजकाल बरेच लोक भाज्या, सॅलडवरच अधिक भर देतात. परंतु त्याने फायदा होणे तर दूरच, उलट आहार असंतुलित राहिल्याने इतर त्रास होऊ शकतात. गर्भवतीने तर या फॅडच्या मुळीच आहारी जाऊ नये. धान्यापैकी तांदूळ, गहू, ज्वारीचा रोजच्या आहारात समावेश करता येतो. गहू व तांदूळ दोन्ही आयुर्वेदात पथ्यकर व सर्व प्रकृतींना अनुकूल सांगितलेले आहेत. जुना तांदूळ पचायला हलका, पौष्टिक व तृप्ती देणारा आहे. शिवाय तो वात, पित्तशामक व कफाचे पोषण करणारा असल्याने रोजच्या आहारात आवर्जून घ्यावा. भातावर मुगाचे किंवा तुरीचे वरण, लिंबू व साजूक तूप किंवा मुगाची वा तुरीची खिचडी साजूक तूप घेऊन खाल्ल्यास ते पचायलाही चांगले असते व खाल्ल्याचे समाधान मिळून शरीराचे पोषणही चांगले होते. भाताबरोबर किंवा इतर कोणत्याही धान्याबरोबर डाळीचे सेवन केल्याने त्या पदार्थाचे पचन शरीरात अधिक चांगल्या रीतीने होऊ शकते. म्हणूनच आपल्या रोजच्या जेवणात भात व पोळीबरोबर आमटी व वरण हमखास असतेच. गहू सुद्धा पौष्टिक, पित्तनाशक व विशेषतः हाडांना बळकटी देणारा असतो. पोळ्या किंवा भाकरी करताना गहू किंवा ज्वारीचे पीठ दुधात भिजवणे अधिक चांगले. त्यामुळे पोळी व भाकरी अधिक पौष्टिक बनते व अनायासेच दूधही पोटात जाते. फुलका आणि पोळी तर चांगलीच, पण अधूनमधून पराठा केल्यास त्यात गव्हाच्या पिठाबरोबर थोड्या प्रमाणात भाजणी आणि तांदळाचे पीठही मिसळता येते. याने चवही बदलते आणि वेगवेगळ्या धान्याचे सेवनही होते. ज्वारी वीर्याने थंड आणि बाजरी जरा गरम असल्याने भाकरी करताना ज्वारी बाजरीचे मिश्र पीठ घेतलेले चांगले. जव पचनशक्ती वाढवणारे व पित्त कफदोषाचे शमन करणारे आहे, तर नाचणी पचायला हलकी आहे. त्यामुळे ज्वारी बाजरीच्या पिठात कधी कधी नाचणी, तांदळाचे वा जवाचे पीठ मिसळायला हरकत नाही.
बाजारात मिळणारे गहू, ज्वारीचे वगैरेचे तयार पीठ वापरण्यापेक्षा चांगल्या प्रतीची धान्य गिरणीतून दळून आणून किंवा घरगुती यंत्रावर ताजी दळून वापरणे अधिक चांगले. दळून आणल्यावर पीठ चाळून घेऊ नये. एकंदरच सर्व धान्य एक वर्ष जुनी झाल्यानंतरच वापरावी असे आयुर्वेदशास्त्र सांगते, कारण अशी जुनी धान्य पचायला सोपी असतात. तसेच धान्य किंवा पीठ भाजून घेण्यानेही त्यांचे पचन सहजपणे होते. स्वतःचे पोषण, गर्भाचे पोषण आणि स्तन निर्मिती अशी तिहेरी जबाबदारी गर्भवती स्त्रीला आहाराद्वारे पार पाडायची असते. आहाराचा विचार करताना पाण्याचा, त्याच्या शुद्धतेचा आणि निर्जंतुकतेचा विचार प्राधान्याने करावा. नैसर्गिक प्रथिने आणि कॅल्शियमचा स्रोत असलेले दूध ओज आणि शक्तीचे वर्धक करते. स्वयंपाक करताना लोखंडाची भांडी वापरल्यास शरीराला लोहाचा पुरवठा आपसुकच होतो. शाकाहारातून शरीराची प्रथिनांची आवश्यकता पूर्ण भागविता येते. मात्र सोयाबीन, छोले, राजमा यासारखे पचायला जड पदार्थ टाळलेलेच बरे. धन्यवाद.